MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था संचलित ज्ञानदीप विद्यालय डाळिंब, तालुका उमरगा शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 वार बुधवार रोजी आमच्या ज्ञानदीप विद्यालय डाळिंब शाळेत अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवरायांच्या जयंतीनिमित्त निसर्गप्रेमी ग्रुप उमरगाचे अध्यक्ष माननीय श्री सचिन माशाळकर साहेब यांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. महाराजांच्या जयंतीनिमित्त निसर्गप्रेमी ग्रुपतर्फे शालेय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर शिवभक्तीवर आधारित शाळेतील मुलींनी विविध वेशभूषा करून नृत्य केले. तसेच पोवाड्यांचे गायनही करण्यात आले. विद्यार्थी वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी निसर्गप्रेमी ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्री सचिन माशाळकर, राहुल शिंदे, श्रीकांत भोसले, रवी अंकलकोटे, महेश कवठे, doctor Uday More, doctor Tanaji Dudhbhate, doctor Satpute sir, advocate Arun Suryavanshi, Raju Patil, Ganesh Mane, Sachin Khamitkar, Parmeshwar Hebale, Ajit Ambulange, Vaibhav Jadhav, Sandeep Panchal, Ashok Patil, Santosh Rathod, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सतीश गुंजोटे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, समाजसेवक बाबा जाफरी व गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव दिगंबर जाधव, मोहन राठोड व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.